नमस्कार. पाणी पिण्याचा एक glass वापरून तुम्ही मस्त अशी कुरकुरीत चुरली तर हातानं पटकन चुरली जाणारी, म्हणजेच जिभेवर ठेवताच विरघळणारी आणि मस्त अशी चवीला होणारी kothimbir wadi करू शकता. कशी? एका ग्लासची ट्रिक सांगते. चला recipe ला लगेच सुरुवात करूया. कशी दिसते सांगा बरं. डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मस्त अशी हिरवीगार देशी कोथिंबीर मिळाली. मग एक मोठी पेंडी घेतली, ती स्वच्छ धुवून टॉवेलनी पुसून घेतली आणि त्यानंतर देठं काढून स्वच्छ निवडून घेतली. निवडल्यानंतर ती बारीक चिरली आणि बारीक चिरून हा कप दाबून जेवढा भरता येईल तेवढा भरला आणि 2 कप कोथिंबीर घेतली. त्याच कोथिंबीरीला 1 कप डाळीचं पीठ, अर्धा कप ज्वारीचं पीठ आणि 1 चमचा बारीक रवा असं घालून घेतलं. एका बाजूला हा ठेचा करून घेतला. त्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या, 4 ते 5 लाल मिरच्या किंवा हिरव्या मिरच्या आणि ओवा 2 चमचे हे सगळं घालून ठेचा करून घेतला. हा ठेचा पण या पिठामध्ये घालून घेतला आणि त्यानंतर हिंग 1 चमचा, हळद 1 चमचा, धनेपूड 1 चमचा आणि पांढरे तीळ मोठे 2 चमचे घालून पाव कप पाणी घातलं. पाण्याचा अंदाज घेत घेतच पाणी घातलं, कारण कोथिंबीर पण ओलसर असते आणि मिठाने पण पाणी सुटतं. म्हणून मग काय करायचं तर पाणी अगदी अंदाज घेऊन घालायचं. सैलसर वाटलं तर पुन्हा थोडंसं डाळीचं पीठ घालायचं आणि घट्ट गोळा मळून घ्यायचा. मला थोडंसं सैल वाटलं म्हणून मी पुन्हा अगदी 2 चमचे डाळीचं पीठ घालून गोळा घट्ट करून घेतला. आता हा घट्ट झालेला गोळा 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचा आणि हाताला तेल लावायचं. म्हणजे मग काय होतं तर हातालाही चिटकत नाही आणि बाकीही भांडी खराब होत नाहीत. तर आपलं हे पीठ म्हणजे हा गोळा आता तयार झालेला आहे. एका बाजूला पाणी उकळत ठेवायचं आणि तोपर्यंत पाणी प्यायचे 2 glass घ्यायचे. या ग्लासला आतमध्ये थोडंसं तेल लावायचं आणि पिठाचे समान भाग करून घ्यायचे. हे समान केलेले गोळे जे आहेत ना ते ग्लासमध्ये उभे करून म्हणजे उभा रोल करून ग्लासमध्ये ठेवायचा, म्हणजे आपला रोल मोडत नाही आणि हवा तो आकार आपल्याला देता येतो. आणि यामुळं काय होतं तर आकार जो आहे ना तो गोल म्हणजे गोल शेपमध्ये जर का तुम्हाला वडी करायची असेल ना तर ती अगदी परफेक्ट होते. तर असे हे glass आपण पाण्यामध्ये ठेवणार आहोत आणि 20 मिनिटांसाठी झाकण घालून वाफ काढणार आहोत. हे बघा 20 मिनिटानंतर मस्त अशी वाफ आलेली आहे. आता काय करायचं तर सुरी लावून बघायचं, सुरीला चिकटलं नाही की आपली वडी तयार झाली म्हणून समजायचं. गॅस बंद करायचा आणि हे glass गार करत ठेवायचे. गार झाल्यानंतर यातून अगदी इझिली असं आपलं हे पीठ हा रोल बाहेर पडतो. आता हा रोल आहे ना तो पूर्ण गार झाल्यानंतर म्हणजे तो गार व्हायलासुद्धा 10 मिनटं लागतात.
तर तो पूर्ण गार झाल्यानंतर असा कट करून घ्यायचा. गोल शेपमध्ये जर तुम्हाला करायचे असतील ना तर करा, मस्त दिसतात. मी असे हे त्रिकोणी शेप केलेत कारण स्टार्टरसारखं वाटावं म्हणून. आणि हे त्रिकोणी काप करायचे आणि गरम गरम तेलात तळायचे. मस्त लालसर रंग येतो, खरपूस तळले जातात, वास पण छान येतो आणि सॉससोबत किंवा जेवताना खायला एकदम मस्त लागतात. पहिला लॉट तर माझा अगदी असाच म्हणजे चव बघण्यात संपून गेला. दुसरा लॉट म्हटलं आता तुम्हाला दाखवावा म्हणून पुन्हा एकदा असे चिरून घेतले आणि तळायला घेतले. बघा, तुम्हीच बघा, तळताना कसले भारी दिसतात, वास पण छान येतो, चव तर काय प्रश्नच नाही. एकदा नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला ना तर लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. या ट्रिकमुळं तुमचा रोल कधीही मोडणार नाही आणि तुम्हाला हवा तो आकार झटपट देता येईल आणि भांडीही फार पडत नाहीत, पसाराही फार होत नाही आणि वडी तर एकदम छान होते. चला उचला पटपट, एक एक तुमच्यासाठीच आहेत. या नवीन ट्रिकनं झटपट होणारी अशी ही kothimbir wadi नक्की करून पहा आणि केल्यानंतर कशी झाली ना ते एक कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका.